दरम्यान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार ही भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आले आणि याला कारण ठरलंय ते आमदार नितेश राणेंचं एक विधान. अकोल्यात नितेश राणेंच्या सभेनंतर वडेट्टीवारांनी टीका केली होती. त्यावर नितेश राणेंनी लवकरच तुमचा आणि आमचा बॉस एकच असेल असं ट्विट केलं. सोबतच वडेट्टीवार ओरिजिनल हिंदुत्ववादी आहेत असंही त्यांनी म्हटलं. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. आधी पाहूया नितेश राणे काय म्हणाले होते.
काही कोण करू शकणार नाही आम्हाला. काय करून द्या पोलिसांनी माझं भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही, काय करू शकणार नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार, राहायच्या जागेवर.
नितेश राणेंच्या याच वादग्रस्त विधानावर विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी ट्विट केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर सत्ताधारी भाजपा आमदाराची भाषा पहा. पोलीस माझे व्हिडिओ बायकोला दाखवतील, कोणी माझं वाकडं करू शकणार नाही. महिलांचा अपमान करणारी, राज्यातील लोक पोलिसांना आव्हान देणारी ही स्क्रिप्ट भाजपनं दिली आहे का? हीच का भाजपची संस्कृती, हीच का मोदी की गॅरंटी, असे सवाल त्यांनी उपस्थित केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेपुढे ही भाषा, अशा भाषेत त्यांनी टीका केलेली आहे. त्यावर नितेश राणेंनी वडेट्टीवारांना काय प्रत्युत्तर दिलंय तेही आपण पाहतो आहोत. कोणी केला महिलेचा अपमान? आपण ओरिजिनल हिंदुत्ववादी आहात आणि आमचे जुने सहकारी पण. काय माहीत तुमचा आणि आमचा बॉस लवकरच एकच असेल. म्हणून इथेच थांबतो. जय श्रीराम.